ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये दोन तरुणांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यासाठी हातात कुऱ्हाड घेऊन टोळी मागे लागल्याची घटना तीन एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी तब्बल दीड महिन्यांनी गुन्हा दाखल केलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या केटी स्टील परिसरात तीन एप्रिल रोजी दुपारी चार वाजता मोईनुद्दीन शेख आणि नवाज अकील हे दोन तरुण दुचाकीवरून जात असताना त्यांच्यावर आधीपासून सापळा रचून बसलेल्या चार अनोळखी तरुणांनी गाड्या आडव्या टाकत त्यांना अडवलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र घाबरून हे दोघे सीएनजी पंपावर पळाले असता या गुंडांच्या टोळीने त्यांच्या हातात कुऱ्हाड घेऊन पाठलाग केला. सुदैवानं हे तरुण सीएनजी पंपाच्या ऑफिसमध्ये लपल्यानं त्यांचा जीव वाचला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीतही कैद झाली होती. मात्र अंबरनाथ पोलिसांनी फक्त एनसी नोंदवून घेतल्यानं मोईनुद्दीन शेख यांनी पोलीस आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली होती. यानंतर या प्रकरणाची पुन्हा एकदा नव्याने चौकशी होऊन अखेर अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी बावीस मे रोजी या प्रकरणात हत्यार कायदा आणि अन्य कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र या गुन्ह्यात सात वर्षांपेक्षा कमी शिक्षा असल्यामुळे आरोपींना अटक करण्याची तजवीज नसल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.